नमस्कार, आज आपण मटकीच्या डाळीची आमटी बनवतोय. तर मी ज्या भागातली आहे तिकडे ही खूपच फेमस अशी रेसिपी आहे आणि खूप छान रेसिपी आहे. तर सर्वात अगोदर आपण डाळ शिजवणार आहे. त्यासाठी मी कढईत अर्धा लिटरच्या दरम्यान पाणी ठेवले आणि एक वाटी डाळ स्वच्छ धुवून त्या पाण्यात घालून घेतली आहे. याला चवीनुसार मीठ घालून आणि एक चमचा तेल घालून आपण छान मऊसूत शिजून घेणार आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला देखील लाईक करा. तर ही डाळ खूप पटकन शिजते आणि शक्यतो कढईतच शिजवायची आहे, जेणेकरून याची चव जी आहे ती खूप छान येते आमटीची. कुकरमध्ये पण शिजू शकता तुम्ही, एक दोन शिट्ट्यांमध्ये शिजते डाळ आणि कढईमध्ये पण साधारणपणे दहा ते पंधरा मिनटात आरामशीर मऊसूत शिजते. हे बघा किती मऊ शिजली आहे डाळ. तर आता आपण लगेचच पुढची तयारी करणार आहे. तर त्यासाठी मसाला बनवतोय आपण. एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं घेतलं आहे कापून एक मूठभर आणि हे आता आपल्याला छान असं गोल्डन ब्राऊन होऊस्तोवर परतून घ्यायचं आहे. लो आणि मीडियम हीटवरच करायचं आहे. आणि हे जे मसाले आपण मसाल्याची आमटी बनवतो आहे त्यामुळे आपल्याला छान असे एक लालसर भाजायचे, जेणेकरून आमटीला रंग पण सुंदर काळसर लंग रंग येईल. तर आपलं खोबरं आता भाजून झालेलं आहे. त्याच पॅनमध्ये मी आता कांदा परतून घेणार आहे. तर एक मोठा साईजचा कांदा वापरला आहे मी इकडे. कांदा आपल्याला छान लालसरपेक्षाही जास्त तळून तळवायचा आहे. साधारणपणे तो काळसर व्हायला लागेल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मला जेव्हापासून कळालं आहे की गॅसवर ज जेव्हा आपण काही पण भाजतो तर त्याच्यात गॅसचे केमिकल्स उतरतात, तेव्हापासून मी या पद्धतीने कांदा भाजते. तुम्ही पण याच पद्धतीने भाजत जा. असा कांदा शरीरासाठी चांगला असतो गॅसवर भाजलेल्या कांद्यापेक्षा. आता त्यातच मी तीन मिरच्या, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा घातला आहे आणि सोबतच थोडासा कढीपत्ता. आता हे पण आपण छान भाजून घेणार आहे. लो हीडियम लो हीटवरच भाजायचं आहे आणि यानंतर आपण या मसाल्याला छान असं दळून घेणार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर पण करा. तर इकडे मी आता थोडीशी कोथिंबीर पण घातली याच्यात, वरून पण घालणार आहे पण वाटण्यासाठी पण घालणार आहे आणि लास्टला ॲड केली आहे कोथिंबीर जेव्हा आपले सगळे मसाले भाजून झालेत. आणि तुम्ही बघू शकता कांदा पूर्ण, काही कांदा लाल आहे आणि काही पूर्ण काळसर झालेला आहे.
तर अशा कांद्याने भाजीला चव आणि रंग खूप छान येतो. हा मसाला आता आपण छान असा बारीक दळून घेणार आहे मिक्सरला आणि आवश्यकतेनुसार याच्यात पाणी पण घालणार आहे. आता खोबरं दळून झालं आहे, खोबऱ्याला थोडासा वेळ लागतो म्हणून खोबरं अगोदर दळून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा, मिरची, अद्रक आणि लसूण जे आपण भाजून घेतलं होतं. तर मी शेवगाव पाथर्डी या भागातली आहे. आमच्या इकडे चांगल्या प्रमाणात मटकी पिकते आणि आमच्या इकडे ही जी आमटी आहे ते आठवड्यातून एक वेळा तरी बनवली जाते. खूप छान होती आहे आमटी, तुम्ही करून बघा एकदा. आता याला अजून थोडंसं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, त्यासाठी थोडंसं पाणी ॲड करून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवलं आहे मी. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि बघा किती सुंदर मसाला वाटला गेला आहे. आता आपण जी डाळ शिजून घेतली होती त्यातली अर्धी डाळ पण आपण लगेच याला थोडीशी मिक्सरला बारीक करणार आहे, जेणेकरून आपली जी आमटीची भाजी आहे, आमटीच म्हणू आपण, भाजी नाही म्हणू शकत याला, ती छान दाटसर होती. म्हणजे डाळ एका बाजूला आणि पाणी एका बाजूला असं होत नाही. आता मी त्याच कढईत कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. फार पण कडकडीत नाही आहे, मीडियमच आहे. आणि त्यात ठेचलेला लसूण घातला आहे आणि आत्ता आपण जस्ट जो मसाला वाटला आहे तो याच्यात घालून आपल्याला याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मीडियम हीटवर करायची ही प्रोसेस. आणि कापलेली कोथिंबीर घातली मी याच्यात. आपण दोन ते तीन टप्प्यात थोडी थोडी कोथिंबीर ॲड करणार आहे. तर आता याला कोथिंबीर आणि मसाला जो आहे आपल्याला छान तेल सुटूस्तोवर परतून घ्यायचा आहे. पाच मिनटं लागतात मसाला परतायला, कारण की आपण याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. पण जेव्हा आपण व्यवस्थित मसाले परतवतो ना तेव्हा छान चव येते भाजीला. आता इकडे मी अर्धा चमचा हळद, तीन चमचे कांदा लसूण मसाला आणि दोन चमचे माझा घरगुती काळा मसाला बनवलेला आहे तो घातला आहे आणि अर्धा चमचा धनेपूड आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर. आता हे मसालेसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचेत. जोवर आपण आत्ता जे मसाले ॲड केलेत त्यांचा छान वास सुटत नाही तोपर्यंत. जेव्हा हे मसाले परतले जातात तेव्हा आपल्याला याचा वास यायला लागतो आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूयात. आता छान याला तीन मिनटं मी मसाल्यांना परतवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा आपण याला छान असं परतवणार आहे, जोपर्यंत पुन्हा याला तेल सुटत नाही तोपर्यंत. लगेचच सुटतं तेल साधारणपणे दोन ते तीन मिनटात. आता याच्यामध्ये आपण डाळ ॲड करणार आहे. तर मी जी आपण डाळ मिक्सरला बारीक केली होती ती डाळ आणि शिजवून ठेवलेली होती ती डाळ दोन्ही पण मिक्स केल्या होत्या एकत्र, कारण की डाळ खूप थंड झाली होती, त्यामुळे मी ती डाळ गरम करून घेतली आणि मग याच्यात ॲड केली. आणि त्यानंतर याच्यात मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी अजून पाणी पण ॲड केलं आहे. मला जास्त घट्ट नको आहे भाजी आणि जास्त पातळ पण नको आहे, त्यानुसार मग याच्यामध्ये आपण पाणी घालना घालायचं आहे. तर पाणी घातलं, पुन्हा ढवळलं आणि मी चेक केलं मला कितपत घट्ट पातळ पाहिजे आणि पुन्हा एकदा पाणी घातलं.
तर थंडीचे दिवस अजून संपलेले नाही आहेत आणि डाळ शिजून ठेवलेली बराच वेळ झाला होता, त्यामुळे मग मी डाळ पण गरम करून घातली मायक्रोवेव्हला. एक दोन पाच मिनटं गरम केलं होतं. जेव्हा आपण परतलेल्या गरम मसाल्यात थंड काही घालतो तर त्या भाजीची चव कमी होते आणि त्यामुळे आपण जेव्हा आपण अशा भाज्या करतो, पातळ भाज्या करतो, तेव्हा त्याच्यामध्ये पाणी किंवा त्याच्यामध्ये ज्या आपण भाज्या घालणार आहेत शिजवलेल्या त्या शक्यतो गरम घालायच्यात, म्हणजे भाजी शिजते पण लवकर आणि भाजीला चव पण छान येते. तर जवळजवळ मी या भाजीला अगोदरचे पाच मिनटं हाय फ्लेमवर गॅसच्या आणि नंतर चे पाच दहा मिनटं याला लो फ्लेमवर छान अशी शिजून घेतली आहे आणि याला मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत वाढली आहे जेवायला ताट. एवढी सुंदर लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. एकदा जर बनवाल ना तर पुन्हा पुन्हा बनव बनवू बनवून खाताल, एवढी सुंदर रेसिपी आहे ही. आणि सोबत मी इकडे गरमागरम बाजरीच्या पिठाची भाकर केलेली आहे ती आणि कांदा, क्या बात. आमचं हे फेवरेट कॉम्बिनेशन आहे. म्हणजे जेव्हा आपण आम्हाला विकेंडला सुट्टी असते शनिवारी, आमच्या इकडे एवढी अल्टर एवढी अल्टरनेट सॅटरडेला हे बनतंच म्हणजे बनतंच. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत ब बाय.